विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या श्री संत गजानन महाराज यांच्या पालखीचं आज परभणी जिल्ह्यामध्ये स्वागत झालंय. काही दिवसापूर्वी ही पालखी श्री संत गजानन महाराज संस्थान शेगाव येथून पंढरपुराकडे रवाना झाली होती आणि या पालखीचं काल आणि परवा हिंगोली जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या उत्साहात हिंगोलीकरांनी स्वागत केलं. भाविक भक्तांनी मोठ्या उत्साहात या पालखीचं स्वागत केलं आणि ही पालखी आज हिंगोली जिल्ह्याच्या वेशेवरून परभणी जिल्ह्यात या पालखीचं परभणीकरांनी देखील मोठ्या उत्साहात स्वागत केलंय. आपण पाहू शकतो की मी सध्या परभणीमध्ये आहे आणि परभणीकर मोठ्या उत्साहात पालखीचं स्वागत करत श्री संत गजानन महाराज यांच्या पालखीचं दर्शन घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. काल देखील पाहिलं आपण, हिंगोलीकरांनी मोठ्या उत्साहात श्री संत गजानन महाराज यांच्या पालखीचं स्वागत केलं होतं. खरं तर काल हिंगोलीकरांनी आपण पाहिलं की पालखीच्या आगमनानिमित्त रस्त्यावर भव्य अशा रांगोळी काढल्या होत्या आणि या पालखीचं वैशिष्ट्य, मुख्य वैशिष्ट्य म्हणजे श्री संत गजानन महाराज यांच्या पालखीमध्ये 700 वारकरी यावेळेस सामील झालेत आणि या पालखीचं यावेळेस 56वं वर्ष आहे आणि हे जे वारकरी जे आहेत ते विठुनामाचा गजर करत पंढरपुराकडे रवाना झालेले पाहायला मिळतात. परभणीमध्ये या पालखीचं मोठं जल्लोषात स्वागत झालेलं आहे आणि या ठिकाणी ही पालखी थोडा वेळ विसावलेली आहे. पालखीच्या वारकरी जे पालखीमध्ये सामील झाले त्या वारकऱ्यांचं जेवणाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकतो की पालखीचं दर्शन घेताना हे परभणीकर आपल्याला पाहायला मिळत आहेत. या पालखी सोहळ्याचं मुख्य वैशिष्ट्य हे असतं की या पालखीमध्ये यावर्षी 700 वारकरी सहभागी झालेत आणि एकदम शिस्तीमध्ये चालणारे वारकरी आपल्याला या वारकरी या पालखीमध्ये पाहायला मिळतात. ही पालखी परभणीहून पंढरपूरकडे रवाना होणार आहे. Dinesh Kulkarni, Yuvakranti news, Parbhani.